तर मंडळी, तिथे आहे बाजी फुलाजी यांच्या समाध्या आणि आता आपण त्याच दिशेने चाललोय. असो, आता आपण आपल्या दैवतांकडे जाऊयात. बाजी फुलाजी यांच्या समाध्या आहेत या. ही माणसं होती म्हणून स्वराज्य टिकलं आणि वाढलं.
शिवरायांनी अफजलखानाचा वध केल्यानंतर 28 नोव्हेंबर 1659 रोजी विशाळगड घेतला. नंतर शिवराय पन्हाळगडी असताना सिद्दी जौहर पन्हाळ्याला वेढा घालायला विजापुराहून निघाल्याची बातमी त्यांना समजली. ती समजताच विशाळगडावर असलेल्या बांदल सेनेला पन्हाळगडाच्या मजबूतीसाठी त्यांनी बोलावून घेतलं. यातच बाजी फुलाजी हेही होते. या लोकांना पन्हाळा ते विशाळगड ही वाट आणि इथला भूगोल पूर्णपणे पाठ होता. पुढे पन्हाळ्यावरून सुटका करून घेत शिवराय या 600 बांदलांना घेऊन विशाळगडाकडे निघाले आणि पाठलागावर आलेल्या सिद्धी मसूदच्या सैन्याशी लढताना बाजी आणि फुलाजी यांना वीरमरण आलं. त्यांचे अंत्यसंस्कार शिवरायांच्या उपस्थितीत याच ठिकाणी करण्यात आले.
बाजी फुलाजींच्या समाधीच्या इथे एक छोटीशी विहीर आहे आणि त्याच्यातून वाहत येणारं हे पाणी असं पुढे जातं आणि पुढे दोन कमानी दिसत आहेत. चला पुढे जाऊन बघूयात काय आहे. मगाशी तिथे वर होतो जिथून मी तुम्हाला दोन कमानी दाखवल्या, त्या माझ्या मागे आहेत, पण तिथे यायला वाट या बाजूनी जाऊन इथून खाली उतरते आणि मग ती आल्यानंतर या अशा दोन कमानी इकडे आहेत. त्या दोन कमानी जिथून आता आपण आलो, समोर Sahyadri च्या मुख्य रांगेचा कडा.
बाजी फुलाजी यांच्या समाधीकडे गडमाथ्याकडून जात असताना मध्ये हे एक मंदिर लागतं. अमृतेश्वर नावाचं हे शिवमंदिर आहे आणि त्या तिथे समोर जिवंत झरेसुद्धा आहेत, ज्याला बांध घालून पाणी साठवायची व्यवस्था केलेली आहे. या शिवकालीन मंदिराची व्यवस्था गडावरील जंगम कुटुंबियांकडे पिढ्यानपिढ्या आहे, परंतु आता शेवटची पिढीच या मंदिराचं काम पाहत असावी, कारण बरेचसे लोक आता शहराकडे निघून गेलेले आहेत.
मंडळी, या किल्ल्यावर आल्यावर सगळ्यात पहिली गोष्ट मला जी भारी वाटली ती म्हणजे हे मंदिर कसं आहे आपण बघूयात. हे शिवकालीन मंदिर आहे आणि या मंदिराचं जवळजवळ संपूर्ण बांधकाम हे शिवकालातलं आहे. फक्त आपण आत आलो ती समोरची जी भिंत आहे ती नंतर बांधलेली आहे जीर्णोद्धारात, आणि हे जे लोखंडी सांगाडाचं काम केलेलं आहे हे नंतर केलेलं आहे. हे आहे श्री भगवंतेश्वराचं मंदिर आणि त्याच्या शेजारीच लागून आहे आणखी एक मंदिर. हे अजूनही जुन्या बांधकामातच आहे.
हे गडावरचं विठ्ठल रखुमाई मंदिर आहे आणि इथे तुम्ही बघू शकत असाल इतकं सुंदर लाकडी कोरीव काम करून ठेवलेलं आहे इथे. आणि पुन्हा तसंच श्री भगवंतेश्वराच्या मंदिराप्रमाणे मूळ मंदिराच्या शेजारी सभामंडप बांधण्यात आलेला आहे. आणि तुम्हाला एक गंमत दाखवतो, या मंदिराच्या दरवाजावर सुद्धा अतिशय सुंदर नक्षी कोरण्यात आलेली आहे. विठ्ठल मंदिरा शेजारीच एक वाट श्री गणेश मंदिराकडे जाते.
महादेवाचं आणि विठ्ठलाचं आणि गणपतीचं मंदिर पाहून मग आम्ही तिथेच समोर असलेल्या एका घरात जेवणासाठी विचारलं आणि त्यांनी सांगितलं जेवण आहे. खरं तर आम्ही थेट खाली जाणार होतो एकूणात जे वातावरण आहे ते बघून, पण सुदैवानं हे घर सापडलं जिथे त्यांनी अगदी घरगुती बटाट्याची भाजी, आमटी आणि पोळ्या वगैरे असं जेवण दिलं, which was good. आणि ते खाऊन मग आम्ही तिथून बाहेर पडलो. तिथून बाहेर पडल्यानंतर म्हटलं उरलेल्या किल्ल्याचा असा भाग बघावा जिथे वस्ती नाही किंवा जिथे काहीतरी खास गोष्टी आहेत, त्यापैकीच काही आता आपण बघणार आहोत. अशाच काही खास जागांमध्ये ही एक जागा, एक चौकोनी विहीर आणि त्या विहिरीचा दरवाजा आणि पायऱ्या एका भिंतीखाली उघडतात त्या या ठिकाणी.
वाड्यात आतमध्ये जाताना डाव्या भिंतीतून मगाशी दाखवलेल्या विहिरीत जायला वाट आहे. खरं तर इथल्या पंत सचिवांचा हा वाडा होता जिथे शंभूराजांचं वास्तव्य होतं असं म्हणतात. असा हा चौसोपी मध्ये एक मोठा चौक असलेला वाडा ज्याचे आता अवशेषच उरलेले आहेत. आणि तिथे एक दिंडी दरवाजा आहे, त्याच्याने बाहेर गेल्यावर सुद्धा एक छोटी नाही म्हणता येणार, खूप मोठी आणि खोल विहीर आहे.
तुम्ही या किल्ल्यावर आहे ना वस्ती सोडून कुठंही जा, कुठंही तुम्हाला अशा बिस्लेरीच्या बाटल्या पडलेल्या दिसतील. या पाणी पिऊन टाकलेल्या नाही आहेत, ही हागणदारी आहे. या किल्ल्याच्या एकूण कॅपॅसिटीपेक्षा खूप जास्त प्रमाणात लोक इथे येतात, त्याच्यामुळे झालेला हा प्रकार. किल्ल्याच्या साधारण पश्चिम बाजूला आम्ही आता जातोय. त्या तिकडे समोर दर्गा आणि मंदिर दोन्ही गोष्टी दिसतात. इथे वस्तीला असलेले लोक काय करत असतील याचं उत्तर तुम्हाला इथे मिळत असेल. इथले लोक इथे शेतीही करतात आणि इथे समोर तुम्हाला काही ठिकाणी चौथरेही दिसत असेल, कदाचित तिथं घरं असावीत जुनी. पंतप्रतिनिधींच्या वाड्यानंतर किंवा संभाजी महाराजांच्या निवासस्थान ज्याला म्हणतात त्या इमारतीपासून पश्चिम दिशेला आत्ता आपण आलो आहे. आणि इथे आता आपण बघू शकता जी काही दरी आहे ती इतकी सुंदर आहे, इतकी भारी आहे आणि सरळ कडा आहे इथून खाली उतरायला, म्हणजे उतरता येतच नाही, खाली पडायला. हे शिवमंदिर आहे आणि या शिवमंदिराच्या मागच्या बाजूने खूप सुंदर दृश्य दिसतं.
गडावरच्या दर्ग्याच्या उत्तर दिशेला आलं की ही वास्तू लागते. रेहान मलिक तुर्बत असं याला म्हणतात. इथून पुढं उत्तरेला घोड्याच्या टापा आणि तिथून पुढे इको पॉईंट अशा जागा लागतात. या इमारतीसमोरच अगदी थोड्याच अंतरावर
विशाळगडावर एक महत्त्वाची वास्तू आहे, ती म्हणजे राजाराम महाराज यांच्या तृतीय पत्नी यांची ही समाधी.
ही समाधी तशी थोडी आडबाजूला आहे.
छत्रपती राजाराम महाराज यांच्या दुर्दैवी निधनानंतर त्यांच्या पत्नी अहिल्या राणी या इथे त्यांच्या पगडीसोबत सती गेल्या. इथून पुढे मुख्यद्वाराकडे जाताना मध्ये मोंडा दरवाजा लागतो. हा दरवाजा पूर्वी पडक्या अवस्थेत होता, आता मात्र याचं नव्यानं बांधकाम करण्यात आलं आहे. खरं सांगायचं तर प्रवेशद्वाराच्या रणमंडळ संरचनेचाच हा एक भाग होता, पण आता मात्र इथे गॅलरी करून फोटो काढण्याची सुविधा करण्यात आलेली आहे. असो, या किल्ल्यावर येताना खूप साऱ्या अपेक्षा घेऊन आलो होतो, परंतु इतका प्रदीर्घ इतिहास लाभलेला हा किल्ला पाहत असताना त्याची आजची अवस्था बघून मनात एक प्रश्न सतत येत राहतो, तो म्हणजे आपण आपला इतिहास विसरलो तर नाही ना? असो, आता इथून उतरूयात आणि पुढच्या भागात आपण भेटूयात पन्हाळगडावर.